नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सोळा हजार बावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली अठराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेली आहे कैलास कलपाडे सरांची की वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक चार ते पाच हजार असते. बघा बघा सर, वाशिम येथे आवक आलेली अठरा हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे तेरा हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. माफ करा सर, बाजार समितीकडून चूक झालेली आहे. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा.